तीन दिवसांपासून शहरात मुसळधार पाऊस सुरू आहे. रविवारी हवामान खात्याने शहरात काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केला होता. अनेक ठिकाणी सकाळपासून तुरळक तर काही ठिकाणी वाऱ्यासह पाऊस कोसळत होता. अशा वातावरणात तसेच रविवारी सुट्टी असताना देखील Mumbai तील वैद्यकीय मदत कक्षाने दादर येथील शुश्रूषा रुग्णालय येथे आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला युवकांचा प्रतिसाद पाहायला मिळाला. वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने पहिलेच रक्तदान शिबिर पार पडले. यावेळी नव्वदहून अधिक युवकांनी रक्तदान करत आपले समाजाप्रती असलेले ऋण व्यक्त केले. सकाळी आठ ते दुपारी तीन वाजेपर्यंत या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रक्तदात्यांचे मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या शिबिराला रुग्णालयाचा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रेखा भातखंडे, मुख्य मार्गदर्शक धनंजय पवार, केईएम रुग्णालयाचे सहाय्यक तेलकटवार सर, तेलकटवार मॅडम, वैद्यकीय मदत कक्षाचे अध्यक्ष कृष्णा कदम, Mumbai मराठी वृत्तपत्र लेखक संघाचे अध्यक्ष रवींद्र मालचुरे, ज्ञानोबा धाबेकर, सामाजिक कार्यकर्ते शिवराम उतेकर, तानाजी पवार, नरेश मोरे, विक्रांत कोसंबी, वीरेंद्र जोईल, स्वप्नील पाटील, कोंकण युवा मंच अध्यक्ष अजय यादवराव, विकास निकम, अनंत जाधव, शिवराज पाटे, ॲडव्होकेट विशाल गोलामडे आदी उपस्थित होते. वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने ग्रामीण भागातील रुग्णांसाठी शहरात तातडीने उपचार मिळावे यासाठी मदत कार्य केले जाते. दोन वर्षापूर्वी स्थापन केलेल्या या मदत कक्षाच्या सेवा कार्यात आतापर्यंत हजारोहून अधिक युवक सभासद झाले असून मदत कक्षाच्या वतीने पहिले रक्तदान शिबिर दादर येथे शुश्रूषा रुग्णालय येथे आयोजित करण्यात आले होते. सकाळपासून पाऊस असताना देखील युवक मालाड, कांदिवली, घाटकोपर, चेंबूर, नवी Mumbai, डोंबिवली, दिवा, कल्याण येथून रक्तदान शिबिरासाठी दाखल झाले होते.
खरं सांगायचं तर गेली तीन चार वर्ष आपण म्हणजे कोरोनाच्या काळापासून हा वैद्यकीय मदत कक्ष आपण स्थापन केला. सुरुवातीच्या काळात दहा पंधरा मुलांनी आम्ही हा ग्रुप स्थापन केला आणि बघता बघता त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर होण्याच्या मार्गावर हा ग्रुप आलेला आहे. वृक्ष हा एक काढण्या वैद्यकीय मदत कक्ष काढण्यामागचा उद्देश माझा हाच होता की माझ्या खेडेगावातून येणाऱ्या रुग्णांना जास्तीत जास्त कशी सेवा मिळेल आणि त्यांना ती सेवा मोफत कशी मिळेल याच्यावर काम करत असतो. मग त्यामध्ये मा जास्त मार्गदर्शन करणारे आमचे धनंजय पवार सर आहेत, ते बिल करणार साडविलकर सर आहेत, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली हा वैद्यकीय मदत कक्ष चाललेला आहे. उत्तरोत्तर काळात त्याची प्रगतीही चांगली झालेली आहे. दिवसाला आपण जवळजवळ दहा ते पंधरा पेशंट या आपल्या वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून मदत देऊन बरे करतो आहे. प्रश्न बरोबर आहे. गेल्या म्हणजे परवापासून आपण शुक्रवारपासून हा वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून रक्त रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. पावसा तुम्ही बघताय की पाऊस फार प्रमाणात आहे, तरी आता जवळजवळ पन्नास ते साठ रक्तदाते आपल्याकडे रक्त देऊन गेलेले आहेत. त्याच्या अगोदर शुक्रवारी जवळजवळ दहा जणांनी रक्त दिलेलं आहे आणि पुढच्या काळात जवळ शंभर ते सव्वाशे बॉटल्स रक्त आपण ह्या हॉस्पिटलला देण्याचं कबूल केलेलं होतं, ते आपण उद्दिष्ट साध्य करणार आहोत. रक्तदान करण्यामागचं, रक्तदान शिबिर घेण्यामागचा माझा उद्देश हाच होता की ज्यावेळी पेशंट गावावरून Mumbai ला येतो आणि त्या ॲक्सिडेंट झालेला पेशंट असो किंवा अन्य रुग्ण असो, त्यांना जी रक्ताची मदत लागते मग त्यासाठी आपले नातेवाईक धावपळ करतात. ती धावपळ त्यांची थांबावी आणि रुग्णांना जास्तीत जास्त प्रकारे ते रक्तदान मिळावं म्हणून हा उद्देश आपण प्रामाणिकपणाने पाळतो आहे. दुसरं की ज्याप्रमाणे माझ्या अगोदरच्या वक्त्यांना आपण सांगितल्याप्रमाणे माझा उद्देश एकच आहे की माझ्या महाड पोलादपूर तालुक्यामध्ये एक वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून सुसज्ज हॉस्पिटल व्हावं ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. ही इच्छा प्रकट करण्यामागचं माझं कारण हेच की आज आपण पाहिलं तर पावसाळ्यात म्हणा किंवा अन्य ठिकाणी जे ॲक्सिडेंट होतात हायवेला, ते ॲक्सिडेंटमध्ये झाल्याच्यानंतर त्यांना जर लगेच उपचार मिळाले तर काही जणांचे निश्चितप्रमाणे तिथे प्राण वाचू शकतात. पण आपल्याकडे हॉस्पिटल चांगलं नसल्यामुळे हॉस्पिटल असेल पण तिथे डॉक्टर नाही, डॉक्टर असेल तर नर्स नाही, नर्स असेल तर तिथे उपचार करणारं कोणी नाही. या माध्यमातून असे उपचार करून ती मुलं दगावली जातात. ही चांगली तरुण मुलं दगावली जाऊ नयेत म्हणून मी वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून एक चांगलं सुसज्ज हॉस्पिटल व्हावं अशी गेल्या वर्षी मी एक इच्छा प्रकट केली होती. त्यामध्ये चांगली लोकं जास्तीत जास्त काम करावं मी या माध्यमातून, त्यामध्ये किसनदादा भोसले हे त्या वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून हॉस्पिटल उभारण्यासाठी पुढाकार घेत आहेत. आताच आपल्या अगोदर बोललेले शिवरामदादा उतेकर यांनीही चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न आपल्या वैद्यकीय मदत कक्षाला केलेला आहे. मी या माध्यमातून सगळ्या माझ्या तरुण बांधवांना एवढीच विनंती करतोय, बाकी खेळ करण्यापेक्षा किंवा बाकीकडे मदत करण्यापेक्षा तुम्ही एक आपलं वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून होणारं हॉस्पिटल हे एक दैवत आहे, हे एक मंदिर आहे. हे मंदिर तुम्ही जर चांगलं उभं केलं तर आपल्याकडे होणारी लोकांची हानी आहे किंवा जी लोकं अल्पकाळात मृत्यू होतात ते मृत्यू आपण टाळू शकतो. म्हणून जे पैसेवाले आहेत किंवा लोकं आहेत किंवा जे उद्योजक आहेत त्या उद्योजकांना मी खासप्रमाणे विनंती करेन की बाबांनो, तुम्ही इतरत्र पैसे गुंतवण्यापेक्षा, इतरत्र देणग्या देण्यापेक्षा तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण एक चांगलं सुसज्ज हॉस्पिटल पोलादपूर तालुक्यात उभं करू, जेणे आणि त्यामध्ये कोणताही राजकीय हेतू नसेल किंवा राजकीय वारसाही नसेल, त्यामध्ये अशी लोकं आपण घ्यायची आहेत की किसनदादा असेल, शिवरामदादा असतील, अन्य कोणी असतील, त्या प्रत्येकाने पुढाकार घेऊन या ठिकाणी यावं आणि काम करावं. मी फक्त एक सेवक असेल आणि त्या माध्यमातून हॉस्पिटल लवकरात लवकर उभं व्हावं आणि उभं होईल एवढी अपेक्षा मी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, एक अ, महत्त्वाचं सामाजिक काम अ, आज वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी घड घडतं आहे. कसं आहे की माणसाच्या प्रत्येक माणसाच्या रक्तात वेगवेगळे रक्तगट असतात. कोणाचं ए आहे, कोणाचं ए पॉझिटिव्ह आहे, कोणाचं ओ आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊन आणखी एक रक्तगट आहे, तो सामाजिक कामाचा रक्तगट आहे. आणि ती भावना जर प्रत्येकाच्या मनात असली, कार्यकर्त्याच्या इच्छेमधून असली तर असं काम घडतं. आमचे कृष्णा कदम हे गेली चार पाच वर्ष सातत्यानं या कामात वैद्यकीय क कक्षाच्या मदतीनं समाजातल्या गो गोरगरिबांसाठी मग रुग्णसेवा जी देता येईल ती देण्याचा प्रयत्न करत असतात. हॉस्पिटलमध्ये धावपळ करून वैद्यकीय मदत असू द्या किंवा त्याच्यासाठी आर्थिक मदत असू द्या, सातत्यानं ही मंडळी धावत असतात. Mumbai मधल्या अडीअडचणीसाठी, अडीअडचणीत आलेल्या लोकांसाठी ते प्रयत्न करत असतात. आज जे काय हा उपक्रम या ठिकाणी ते राबवत आहेत, हा खरं तर गोरगरिबांसाठी आणि ज्यांना जगण्यासाठी रक्त पाहिजे अशा लोकांसाठी हा उपक्रम या ठिकाणी होतो आहे. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आहे. अशाच पद्धतीनं समाजात त्यांनी कार्यरत राहावं, स समाजाची सेवा करावी. एक काळ असा होता, महाड, पोलादपूर आणि खेड, माणगावपर्यंत ह्या हा जो काळ आहे पावसाचा, त्याच्यामध्ये विंचूदंश झाल्यानंतर हमखास मृत्यू ठरलेला असायचा आणि त्या गैरसोयीच्या त्यावेळच्या वेळी हॉस्पिटलच नव्हती. नंतरच्या काळात पोलादपूरचं ग्रामीण रुग्णालय झालं आहे. आज तेच मृत्यूशाहीवर आहे की का अशी परिस्थिती आहे. प पितळवाडीला असेल, आणखी बाकी ठिकाणी छोटी छोटी आहेत, तिथे डॉक्टर्सची वानवा आहे. अशावेळी प्रत्येक रुग्णाला ता तातडीनं मदत मिळावी म्हणून खाजगी हॉस्पिटलसुद्धा नाही आहेत आणि म्हणून शासनाकडे कृष्णा कदम आणि ही त्यांची संघटना सातत्यानं मागणी करते आहे. आरोग्य क मंत्र्यांनी आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी या बाबतीत तातडीनं लक्ष घालणं गरजेचं आहे. सध्या ग्रामीण भागात तरुण वर्ग Mumbai कडे नोकरी धंद्यानिमित्त आल्यामुळं जो वर्ग आहे तो सर्व सत्तर पंच्याहत्तर हा सर्व असा ज्येष्ठ नागरिक आहे. त्यांना तातडीनं म आरोग्य कक्षाच्या माध्यमातून किंवा रुग्णसेवेच्या माध्यमातून मदत मिळणं तातडीनं गरजेचं आहे. वाढता खर्च जो वैद्यकीय आहे तो न परवडणार आहे. अशावेळी पोलादपूरसारख्या ठिकाणी, महाड पोलादपूरच्या मध्यावर कुठेही एक सुसज्ज हॉस्पिटल सर्वसामान्यांसाठी व्हावं ही त्यांची जी मागणी आहे. कृष्णा कदम आणि सर्व त्यांचे बरेच Mumbai मध्ये मा महाड, माणगाव, अगदी पूर्ण रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्हा हे सर्व तरुण मंडळी काम करतायत. त्यांच्या मद या मागणीकडे सरकारनं तातडीनं लक्ष द्यायला पाहिजे आणि पुढे त्याची वाटचाल करायला पाहिजे.
अम, आत्ताच मला सांगितलं गेलं की वैद्यकीय म मदत कक्षा अ, बरेच वर्षापासून अम, अ, ह्या ब्लड डोनेशन ड्राईव्हमध्ये अ, काम करते आहे आणि अ, आमचं हॉस्पिटल जे आहे ते एक कोऑपरेटिव्ह हॉस्पिटल आहे आणि म्हणून आम्हीही बरंच कम्युनिटी सर्व्हिस करतो. माझे ब्लड ट्रान्सफ्युजन ऑफिसर डॉक्टर गोडे, त्यांनी मला सांगितलं, त्यांनी विचारलं, मॅडम इथे आपल्याला क करू शकू का? सो डेफिनेटली आम्ही केव्हाच चांगल्या कार्यासाठी नाही म्हणत नाही. आणि तुम्ही इतके सुंदर, इतकं छान काम करताय, इतके तुम्ही व्हॉलेंटियर सगळे आलेला आहात. माझ्या हॉस्पिटल, माझ्या बोर्ड ऑफ डायरेक्टर्स, स्टाफकडून माझ्या तुम्हाला स सगळ्यांना शुभेच्छा की तुमचं काम असंच पुढे चालू राहू दे. आपल्या समाजाला ह्याचं खूप गरज आहे. इनफॅक्ट रिसेंटली मला सी एम ओनी हे केलं होतं, बोलवलं होतं वर्षावर की हे जे ब्लड डोनेशन आहे आणि ब्लड डोनर्स जे आहेत त्याच्यासाठी आपल्याला एक ॲप तयार करता येईल का? सो डेफिनेटली त्याचा अर्थ की ब्लड डोनेशन जे आपण करतो आहे, इतके लोक येतात, इतके डोनर्स येतात, त्यांचं खूप महत्त्व, खूप हे आहे महत्त्व. मला सांगितलं गेलं आत्ताच एका आपल्या डोनरनी की मी रोज, मी दरवर्षी दोनदा हे करतो डोनेशन, ब्लड डोनेशन करतो आणि बरेच वर्ष ते करत आले आहेत. सो डोनर्सना की पेशंट्सना गरज असते आणि संस्थेला, की तुमच्या संस्थेला की thank you की असं तुम्ही करून घेताय आणि शुश्रूषा करून आम्ही आभारी आहोत की आम्हाला एक संधी मिळाली की तुमच्याबरोबर काम करण्याची. Thank you.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।